नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 3 नोव्हेंबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण खूप महत्त्वाचे मी 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर कालच्या काही महत्त्वाच्या वन लाइनर स्वरूपामध्ये चालू घडामोडी पाहून घेऊयात आपण. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, 8व्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती रंजना देसाई यांची. यानंतर 2025च्या आशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य शिखर परिषदेचे यजमानपद कोणत्या देशाकडे आहे? तर दक्षिण कोरिया. यानंतर Mercer CFA global pension index 2025 मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर 52व्या. यानंतर पुढील प्रश्न, 2025च्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये 18 वर्षाखालील मुलांच्या कबड्डी स्पर्धेमध्ये कोणत्या देशाने सुवर्णपदक जिंकले? तर आपला भारत. यानंतर 2025च्या हवाई दलाच्या पॉवर रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर तिसरा. यानंतर दक्षता जागरूकता सप्ताह 2025 कधी साजरा करण्यात येतो? तर 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर दरम्यान. यानंतर 781 रेटिंग गुणांसह जगातील नंबर 1 वन डे फलंदाज बनणारा सर्वात वयस्कर खेळाडू कोण बनला? तर रोहित शर्मा. यानंतर नुकतेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हरियाणातील अंबाला हवाई दलाच्या तळावरून कोणत्या लढाऊ विमानातून ऐतिहासिक भरारी घेतली? तर राफेल या. यानंतर जगातील पहिलं स्काय स्टेडियम कोणत्या देशात उभारण्यात येत आहे? तर सौदी अरेबिया. यानंतर 10वा प्रश्न, पंतप्रधान जनमन कार्यक्रमामध्ये उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल राष्ट्रपतींच्या हस्ते कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर अनिल मलिक यांना. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत. आज आहे 3 नोव्हेंबर 2025 ही तारीख. तर आजचा पहिला आणि खूप महत्त्वाचा प्रश्न घेतोय मी. तर भारताच्या महिला क्रिकेट संघाने वुमन्स वर्ल्ड कप पहिल्यांदाच कोणत्या वर्षी जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी 2025 या वर्षामध्ये. केव्हा? तर 2025 या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताच्या महिला क्रिकेट संघाने नुकताच 2025 मध्ये आपला पहिला एकदिवसीय विश्वचषक म्हणजेच ODI world cup जिंकला आहे. तर 2 नोव्हेंबर 2025 रोजी नवी मुंबईतील DY Patil स्टेडियमवर झालेल्या अंतिम सामन्यामध्ये आपल्या भारताने दक्षिण आफ्रिकेचा 52 धावांनी पराभव करून हे ऐतिहासिक विजेतेपद पटकावले आहे. तर यापूर्वी भारतीय संघ 2005 आणि 2017च्या विश्वचषकामध्ये उपविजेता ठरला होता.
तर विद्यार्थ्यांनो, वर्ष आहे 2025वे, अंतिम सामना दक्षिण आफ्रिकेविरुद्ध झाला, निकाल 52 धावांनी विजय झाला आणि सामनावीर शेफाली वर्मा आहे. ठीक आहे. यानंतर दुसरा प्रश्न, भारतीय लष्कराने चीन आणि पाकिस्तानच्या सीमेवरील आपल्या क्षमता वाढवण्यासाठी कोणत्या बटालियनची स्थापना केली आहे? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी भैरव बटालियन. काय तर भैरव बटालियन. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय लष्कराने चीन आणि पाकिस्तानच्या सीमेवरील आपली क्षमता वाढवण्यासाठी भैरव लाईट कमांडो बटालियनची स्थापना केली. तर उद्देश काय आहे? तर या बटालियनचा मुख्य उद्देश चीन आणि पाकिस्तान सीमेवर वेगवान आणि उच्च प्रभाव असलेले हल्ले करण्याची क्षमता वाढवणे हा. यानंतर तिसरा प्रश्न, नुकतेच ऑक्टोबर 2025 मध्ये दक्षिण कोरियाचा सर्वोच्च सन्मान ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनध्वा या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी डोनाल्ड ट्रम्प यांना. कोणाला? तर डोनाल्ड ट्रम्प यांना. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ऑक्टोबर 2025 मध्ये दक्षिण कोरियाचा सर्वोच्च सन्मान ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनध्वा या पुरस्काराने अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना सन्मानित करण्यात आले आहे. तर दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष ली जे म्युंग यांनी 29 ऑक्टोबर 2025 रोजी ग्योंगजू येथे आयोजित एका समारंभामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना हा सर्वोच्च सन्मान प्रदान केला. तर कोरियन द्वीपकल्पामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी दिलेल्या योगदानाचा गौरव म्हणून त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. यानंतर चौथा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने 8व्या वेतन आयोगाला मंजुरी कधी दिली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी 28 ऑक्टोबर 2025 रोजी दिले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय मंत्रिमंडळाने 28 ऑक्टोबर 2025 रोजी 8व्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना मंजुरी दिली आहे. तर या निर्णयामुळे सुमारे 50 लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. आणि या आयोगाला स्थापनेच्या तारखेपासून 18 महिन्यांच्या आत आपल्या शिफारशी सादर करणे अनिवार्य आहे आणि या शिफारसी 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता देखील आहे. यानंतर पाचवा प्रश्न, नुकतेच उत्तर प्रदेश राज्यामध्ये 76व्या जिल्ह्याची घोषणा करण्यात आली आहे, तर त्या जिल्ह्याचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी कल्याण सिंहनगर असे त्या जिल्ह्याचे नाव आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उत्तर प्रदेश राज्यातील नुकत्याच घोषित करण्यात आलेल्या 76व्या जिल्ह्याचे नाव कल्याण सिंहनगर असे आहे. तर माजी मुख्यमंत्री कल्याण सिंह यांच्या सन्मानार्थ हा नवीन जिल्हा निर्माण करण्याची घोषणा उत्तर प्रदेश सरकारने केली आहे. तर हा जिल्हा अलीगड आणि बुलंदशहर जिल्ह्यामधील काही भागांचे अलीगडच्या अत्रोली आणि गंगिरी तसेच बुलंद शहरच्या डिबाई तालुक्यांचा पुनर्गठन करून तयार केला जाणार आहे. यानंतर सहावा प्रश्न, तर आपल्या भारताच्या सर्वात वजनदार दळणवळण उपग्रहाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी CMS-03 असे नाव आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर CMS-03 आहे जो भारतीय भूमीवरून प्रक्षेपित केलेला सर्वात जड उपग्रह आहे. तर सुमारे 4400 किलो वजनाचा हा उपग्रह भारतीय नौदलासाठी लष्करी दळणवळणाचे कार्य करतो. तर वजन आहे 4400 किलो सुमारे. उद्देश आहे याचे भारतीय नौदलाला महत्त्वाच्या सागरी क्षेत्रामध्ये सुरक्षित आणि जलद दळणवळण प्रदान करणे. आणि प्रक्षेपण, तर हा उपग्रह GSAT-11 या आधीच्या उपग्रहाच्या तुलनेमध्ये भारतीय भूमीवरून प्रक्षेपित झालेला सर्वात वजनदार उपग्रह आहे. आणि यापूर्वी GSAT-11 हा सर्वात वजनदार उपग्रह होता, पण त्याचे प्रक्षेपण फ्रेंच गयाना येथून झाले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी महत्त्वाची सूचना. तर आपल्या व्हिडिओला हजारो व्ह्यूज जाऊन सुद्धा खूप कमी विद्यार्थी लाईक करतात, म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाईक करण्याचा प्रयत्न करा. आणि स्पेशली मी तुमच्यासाठी शेवटी काल झालेल्या चालू घडामोडीचा प्रश्न देखील देत असतो, त्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंटमध्ये कळवायचे आहे. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला सातवा. तर 2025 बॅडमिंटन आशिया चॅम्पियनशिपमध्ये 15 वर्षाखालील मुलींच्या एकेरीत सुवर्ण पदक कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सायना मणिमुथू यांनी. कोणी? तर सायना मणिमुथू यांनी नुकतेच जिंकले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025 बॅडमिंटन आशिया 17 आणि 15 वर्षाखालील ज्युनियर चॅम्पियनशिपमध्ये 15 वर्षाखालील मुलींच्या एकेरीमध्ये शायना मणिमुथू हिने सुवर्णपदक जिंकले आहे. तर चीनच्या चेंगडू येथे झालेल्या अंतिम सामन्यामध्ये शायनाने जपानच्या चिहारू टोमिटा हिचा 21-14 आणि 22-20 असा पराभव केला. तर या स्पर्धेमध्ये भारताने एकूण 2 सुवर्ण, 1 रौप्य आणि 2 कांस्य पदके जिंकली, जी आपल्या भारताची या स्पर्धेतील सर्वोत्तम कामगिरी आहे. यानंतर पुढील आठवा प्रश्न आहे, तर जगातील पहिल्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्षेपणास्त्राची चाचणी कोणत्या देशाने घेतली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए रशिया या देशाने घेतली आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जगातील पहिल्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्रूज क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी रशिया या देशाने घेतली. तर या क्षेपणास्त्राचे नाव आहे बुरेव्हेस्टनिक, ज्याला नाटो कोडनेम स्कायफॉल असे दिले गेले आहे. तर रशियन अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या क्षेपणास्त्राची चाचणी 21 ऑक्टोबर 2025 रोजी घेण्यात आली आणि ती पूर्णपणे यशस्वी देखील झालेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न 9वा आपण पाहून घेऊयात या ठिकाणी. तर आपल्या भारताने पहिल्यांदाच आशिया पॅसिफिक अपघात तपास गट APAC AIG बैठकीचे आयोजन कोठे केले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी नवी दिल्लीमध्ये केले आहे. कुठे? तर नवी दिल्लीमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारत देशाने पहिल्यांदाच आशिया पॅसिफिक अपघात तपास गट बैठकीचे आयोजन नवी दिल्ली येथे केले आहे. तर ही बैठक विज्ञान भवन येथे 28 ते 31 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला 10वा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या कारण महत्त्वाचा प्रश्न आहे. तर अलीकडेच उद्धव उत्सव 2025 हा आंतरराष्ट्रीय नृत्य आणि संगीत महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी मध्य प्रदेश या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उद्धव उत्सव 2025 हा आंतरराष्ट्रीय नृत्य आणि संगीत महोत्सव मध्य प्रदेश राज्यातील ग्वाल्हेर शहरामध्ये साजरा करण्यात आला आहे. तर हा महोत्सव 25 ते 30 ऑक्टोबर 2025 दरम्यान आयोजित करण्यात आला होता आणि हे त्याचे 20वे संस्करण होते. तर ग्वाल्हेर हे युनेस्को द्वारा संगीत शहर म्हणजे सिटी ऑफ म्युझिक म्हणून ओळखले जाते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे कारण खूप महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न आहे. तर जगातील पहिलं स्काय स्टेडियम कोणत्या देशात उभारण्यात येत आहे? तर योग्य उत्तर सर्वांनी आपल्या कॉमेंटमध्ये कळवा. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की सर्वांनी जाता जाता या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.